Panchanama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरात उदंड झाले शॉपिंग गाडे, मात्र पार्किंग झोन कुठेच नाही. वाहतूक कोंडीने नवापूरकर हैराण, बेशिस्त पार्किंगने नागरिक हैराण. व्यापारी संकुलाबरोबरच इमारतीतील पार्किंगची व्यवस्था आजही कागदावर. नवापूर शहरातील नगर परिषद हद्दीतील असलेल्या काही भागांमध्ये अनेकांनी लहान मोठ्या प्रमाणात शॉपिंग गाडे काढून भाड्याने दिले. मात्र शॉपिंग गाडे तयार करत असताना पार्किंग झोन केले नसल्यामुळे वाहन बेशिस्त प्रकारे रस्त्यावर पार्किंग केले जाते. वेळोवेळी या भागात ट्रॅफिक जाम होत असतो. काही वर्षापासून नागरिकांनी शॉपिंग गाडे बांधणे सुरू केले, मात्र त्यातही गाड्यांपेक्षा संपूर्ण दुकान भर रस्त्यावर लावले. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. वाहतूक कोंडीची गंभीर समस्या दिवसेंदिवस अतिगंभीर होत असताना नवापूर नगर परिषद बेशिस्त पार्किंगवर उपाययोजना करण्यास तयार नाही. शहरातील ठिकठिकाणी व्यापारी संकुलाबरोबरच इमारतीतील पार्किंगची व्यवस्था आजही कागदावरच आहे. वर्षानुवर्षापासून वाहनांची मोठी गर्दी होत असताना पार्किंगचाही प्रश्न अधिकाधिक बिकट होत आहे. नगर परिषदेसमोर देखील मोठ्या प्रमाणात बेशिस्त पार्किंग होत असते. शॉपिंग गाड्यात पार्किंगची व्यवस्था माहीत नाही, हा मोठा प्रश्न आहे. शहरातील बसस्टँड, लाईट बाजार, लिमडावाडी, मच्छी बाजार, कुंभारवाडा, कॉलेज रोड, देवळफळी, नई होंडा या भागात कायमच वाहन रस्त्यावर पार्किंग केली जाते. मात्र यावर कोणतीही उपाययोजना होताना दिसत नाही. कोणतीही दंडात्मक कारवाई काही ठिकाणी वगळता दुसरीकडे होताना दिसत नाही, असे नागरिकांकडून सांगितले जात आहे. यामुळे वाहतूक कोंडी व बेशिस्त पार्किंगवर कारवाई होणार कधी, असा प्रश्न नागरिक करीत आहेत. पंचनामा न्यूज विशेष प्रतिनिधी स्पेशल रिपोर्ट.